नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मार्गताम्हाने एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित सहाव्या चिपळूण गुहागर तालुकास्तरीय मॅरेथॉनमध्ये 1900 स्पर्धकांनी सहभाग घेतला. प्रत्येक श्वास मातृभूमीसाठी, एक धाव देशासाठी या संकल्पनेवर आधारित या स्पर्धेचं उद्घाटन उद्योजक प्रशांत यादव आणि RGPPLचे CEO Atul Desai यांच्या उपस्थितीत झाले. या स्पर्धेमध्ये स्वराज्य जोशी, खुशी हासे, अवधूत सुर्वे आणि इच्छा राजभर या खेळाडूंनी आपल्या वयोगटात प्रथम क्रमांक पटकावला. संस्थेचे अध्यक्ष मधुकर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली असून विजेत्यांना रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. रियाज ठाकूर, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.